हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या 4 ऑगस्टला म्हणजे उद्या दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित असतो. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची पूजा करून या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी उपवास केला जातो आणि भक्तिभावाने भगवान महादेवांची पूजा केली जाते. या श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी विविध धान्य हे शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून अर्पण केलं जातं. जेव्हा आपण ही शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा आपल्या हातून एक प्रकारचं दान जे आहे तर ते देवांना दिलं जातं आणि म्हणून शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. तर उद्या 4 ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे, तर या दिवशीची शिवामूठ जी आहे तर ती तीळ असणार आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की तीळ नक्की कोणते अर्पण करावे, पांढरे तीळ अर्पण करावे की काळे तीळ अर्पण करावे? तर पहा, काळे तीळ जे असतात तर ते पितृदोष दूर करण्यासाठी वापरले जातात, पण हे काळे तीळ आपण शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करत असतो. पण शिवामूठ म्हणून आपण जेव्हा तीळ अर्पण करतो तर तेव्हा पांढरे तीळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि म्हणून उद्या शिवामूठ अर्पण करत असताना तुम्हाला पांढरे तीळच वापरायचे आहेत. त्याचबरोबर धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवाराला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान महादेवांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार तुम्ही शिवामूठ नाही अर्पण केली तरीही चालेल, पण 21 तिळाचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, तुमची अडलेली कामं सगळी पूर्ण होतील आणि फक्त 24 तासातच घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कर्ज फिटेल. तर असा हा 21 तिळांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, पण महादेवांची उपासना किंवा उपाय करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो तो म्हणजे प्रदोष काळ.
प्रदोष काळ म्हणजे सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या 1 तास आधी आणि सूर्यास्तानंतरची वेळ असते तर ती प्रदोष काळची वेळ असते आणि त्या वेळेला तुम्ही हा उपाय केला तर तो खूप प्रभावी मानला जातो आणि त्या उपायाचं तुम्हाला शीघ्र फळ सुद्धा प्राप्त होतं. पण जर तुम्हाला सायंकाळी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही सकाळी किंवा दुपारी देखील हे करू शकता. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुम्हाला तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, बऱ्याच वेळेला आपण बरीच प्रामाणिकपणाने कष्ट करत असतो पण आपल्या कष्टाला हवं तसं म्हणावं तसं यश मिळत नाही आणि म्हणून आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असतं. इतर लोकांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येते किंवा आपण कर्ज देखील घेत असतो आणि हे कर्ज परत फेडण्यासाठी आपल्याकडे तेवढे पैसे सुद्धा येत नाहीत. कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग देखील आपल्याला मिळत नाही आणि म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्यांचं निवारण करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे. आता प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण भरपूर आयुष्यामध्ये प्रयत्न कष्ट करत असतो. पण प्रत्येक वेळी प्रयत्न करून देखील आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. हा उपाय केल्यामुळे आपली अडलेली कामं पूर्ण होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं आणि म्हणून तुम्ही 21 तिळाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही घरी तुमच्या शिवलिंग असेल तर घरी सुद्धा करू शकता आणि शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. कारण पहा, तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने श्रद्धेने येत असतो, तिथे सतत नामजप होत असतं, त्यामुळे तिथलं वातावरण जे आहे तर ते खूप पवित्र असतं, सकारात्मक असतं. आणि अशा पवित्र आणि सकारात्मक वातावरण जेव्हा असतं आणि तिथे आपण जेव्हा काही उपाय करतो, सेवा करतो, तेव्हा त्या खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून शक्य असेल तर मंदिरामध्येच करा. अगदीच तुम्हाला शक्य नाही झालं तर मग तुम्ही घरी शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 पांढरे तीळ घ्यायचे आहे. चांगले तीळ घ्या, कुठेही खराब झालेले काळे पडलेले असे तीळ घेऊ नका. 21 चांगले काळे पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, काळे तीळ न घेता. उजव्या हातामध्ये तुम्हाला हे तीळ घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 16 वेळेला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. आता कमलात्मक मंत्र जो आहे तर तो तुम्हाला तुम्ही एखाद्या गुगलवरती किंवा युट्यूबवरती सर्च करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी लिहून देईल, तर तिथून तुम्हाला तो 16 वेळेला या मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा मनोकामना व्यक्त करून हे 21 तीळ जे आहेत तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहेत. आता हा उपाय तुम्ही घरी केलेला असेलच, तर दुसऱ्या दिवशी हे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि मंदिरामध्ये तुम्ही हा उपाय करणार असाल तर तिथे सुद्धा हे तीळ जे आहेत तर ते निर्माल्यामध्येच टाकले जातात. तर अशा पद्धतीने आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आणि आपली अडलेली कामं पूर्ण होण्यासाठी, आपल्या मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला 21 तिळाचा हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी मुठभर तीळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहेत. आता तुम्हाला वाटलं असेल की आपण या दिवशी शिवामूठ तीळ आहे तर आपण जे तीळ जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करणार आहोत. पण बघा, शिवामूठ अर्पण करणं हे वेगळं आणि तीळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करणं हे वेगळं आहे. तर तुम्हाला जो उपाय सांगितलेला आहे तर तो काळ्या तिळाचा करायचा आहे आणि शिवामूठ जी आपण अर्पण करणार आहोत तर ती पांढऱ्या तिळाची करायची आहे. तर यामधला हा दोन्हींचा फरक आहे, कारण आपण प्रत्येक वेळेला मंत्र जे आहे तर ते वेगवेगळे म्हणत असतो आणि म्हणून आपल्याला मुठभर पांढरे तीळ जे आहे तर ते हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला 16 वेळेला शिवगायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. शिवगायत्री मंत्र हा घरातील आजारपण, दरिद्रता, भूतबाधा आणि आपल्या कुटुंबामध्ये असणारं आजारपण हे दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा मानला जातो आणि म्हणून तुम्हाला 16 वेळेला शिवगायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये जेवढे पांढरे तीळ बसतील तेवढे तीळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व समस्यांचं निवारण होण्यासाठी, आजारपण, दरिद्रता निघून जाण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आवर्जून करा, वर्षातनं एकदाच केले जाणारे हे उपाय आहेत. तीळ जे असतात तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि जेव्हा आपण या तिळाचे संबंधित जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. शिवामूठ आपल्याला अर्पण करायचे आहे, पण शिवामूठ अर्पण करण्याव्यतिरिक्त हे दोन उपाय जे आहेत तर ते आपल्याला आवर्जून करायचे आहेत. स्त्रिया पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. घरामध्ये सूतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.